महंत रामगिरी महाराज यांनी केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ राहाता पोलीस स्टेशनवर मुस्लिम समाजानं मोर्चा काढत या प्रकाराचा निषेध नोंदवलाय. सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज यांनी नाशिक जिल्ह्यातील सिन्नरच्या पंचाळे गावात प्रवचनादरम्यान मुस्लिम धर्माविषयी केलेल्या बेताल वक्तव्याने मुस्लिम समाज नाराज झालाय. महंत रामगिरी यांच्या प्रवचनाचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा मुस्लिम समाजानं आरोप केलाय. या विधानामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याने रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीकरिता राहाता शहरातील मुस्लिम समाजाने राहाता पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. इथून पुढे कुठल्याही दोन समाजात तेढ तणाव निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. पोलिसांनी रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करावा. इस्लाम धर्मात ज्या व्यक्तीला आदर्श मानले आहे अशा मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनावर चारित्र्य हनन करणारी वक्तव्य केली, यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना विनाकारण दुखावल्या. यामुळे मुस्लिम समाजाचं मन दुखावलं असून रामगिरी महाराज यांच्यावर कडक कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी मुस्लिम समाजाच्या वतीनं मौलाना यांनी केली. दरम्यान अफवांवर विश्वास ठेवू नका, चुकीचे मेसेज फॉरवर्ड करू नका, नागरिकांनी शांतता राखावी, तसेच अफवा पसरवणारे प्रक्षोभक मेसेज फॉरवर्ड करू नये असं आवाहन DYSP Shirish Omne यांनी नागरिकांना केलंय. तसेच असे चुकीचे मेसेज फॉरवर्ड करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय.
रामगिरी महाराज यांनी जे काल शब्द वापरले हे अतिशय चुकीचे आहे. कुठल्याही धर्मगुरूंनी कुठल्याही धर्माबद्दल किंवा जातीबद्दल बोलणं हे चुकीचं आहे. का यांनी जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हायचं काम करत होतं. मी तर म्हणतो सर्व धर्मगुरूंनी जाती प्रत्येक जातीमध्ये सलोखा कसा राहील असं बोललं पाहिजे, का जेणेकरून जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल असं कोणी वक्तव्य करू नये. नारायणगिरी महाराज असतील, रामगिरी महाराज असतील, गंगागिरी महाराज असतील, यांच्या काळामध्ये अशा काही घटना घडल्या नाही. यांनी सर्व धर्मांना बरोबर घेऊन सामाजिक उपक्रम असो, धार्मिक उपक्रम असो, हे राबवलेले आहे. त्याच्यामुळं मी या रिपब्लिकन पार्टीच्या वतीने या घटनेचा निषेध करतो.
रामगिरी महाराज उन पर कानूनी कार्रवाई सख्त से सख्त की जाए, इसलिए कि हमारे इस मुल्क में बार बार नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की ज़ात अक़दस को निशाना बनाया जा रहा है. और हम ये बात का इजहार करते हैं कि देखिए, इस मुल्क में हम बाय चॉइस नहीं है, बाय चॉइस है, बाय चांस नहीं. और इस मुल्क ने अपने मजहबी दीनी मामलात के साथ रहने का पूरा हक हमें दिया है. हम हमारे मुल्क की बहुत कदर करते हैं और मुल्क को अजीज रखते हैं. हमारे इस मुल्क में ऐसी होने वाली घटनाएं बेहद मज़मूम है.
आज राहता तालुका मुस्लिम समाज जो एक साथ यहाँ पर जमा हुआ है, उसकी वजह कल नासिक ज़िले में रामगिरी नामक एक बंदे ने अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर जो बेबुनियाद इल्ज़ामात गढ़े हैं और इस्लाम की तमहीद, गलत तमहीद जो लोगों के सामने पेश की है, जिससे इस्लाम की एक गलत सोच और फिक्र लोगों के सामने गई है। हम पूरे maharashtra बल्कि पूरे मुल्क, ख़ासतौर से राहाता तालुका, इस बात का निषेध करते हैं कि रामगिरी नामक बंदे ने जो भी बकवास की है उसका हम पुरजोर अल्फाज में विरोध और निषेध करते हैं। और यहाँ पर जमा होने का मकसद हम पुलिस डिपार्टमेंट को कहते हैं कि उस पर बगैर ताखीर के कानूनी एतबार से सख्त से सख्त कार्रवाई हो, क्योंकि अब ये ट्रेंड चल चुका है, कोई भी बंदा आकर के मजहबी इक्तदारों पर गलत सलत बातें करके अपनी political रोटियां सेकने की कोशिश करते हैं, ये सभी को पता है। इसलिए हुकूमत की तरफ से ऐसे लोगों पर पाबंदी लगना ज़रूरी है।
आपण जो शांततेत मोर्चा काढलाय त्याच्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत पोलीस प्रशासन, की जो आपण शांततेने सर्वजण इथे जमलेला आहे. जे कालच्या घटनेच्या अनुषंगाने आपण जे जमलेलं आहे त्याच्या दृष्टीने आपल्या जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत आणि नाशिकमध्ये पण गुन्हा दाखल झालेला आहे. तरी आम्ही त्याच्यावर आपण जे जमले आपल्या भावनांचा आदर ठेवून त्याच्यावर योग्य ती कारवाई करू असं मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि एक आवाहन पण करू इच्छितो आपल्याला की सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही मेसेज पसरवले जात आहेत त्याच्यावर कोणी पण त्याला फॉरवर्ड करू नका आणि आपल्याकडून पण असे कोणते मेसेज ठेवले जाणार नाहीत याची काळजी घ्या. आणि जे कोणी असे मेसेज दोन्ही गटांचे असतील, जे कोणी असे मेसेज पसरवण्याचा प्रयत्न करेल त्यांना आम्ही बोलून त्यांच्यावर कारवाई करू, अशी मला तुम्हाला माझी सूचना आहे. त्याच्यामुळे सोशल मीडियाच्या वापरावर सर्वांनी आपला नियंत्रण ठेवावे.
प्रतिनिधी हाफिज शेख, news today 24, राहाता, ahmednagar.